माऊलीनगर इथं धारदार शस्त्राने युवकाच्या खून प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आरोपी जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा निर्धार नातेवाईकांनी पोलिसांकडे केला आहे. तालुका पोलीस ठाणे आरोपीचा शोधासाठी पथक रवाना. जालना शहरातील माऊली नगर इथं एका जंगलामध्ये काल दिनांक सहा जुलै रोजी रात्री बारा वाजेच्या दरम्यान युवकाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला आहे. लक्ष्मण गायकवाड, वयवर्ष सत्तावीस, राहणार दत्तनगर, मातोश्री लॉनसमोर असे खून झालेल्या युवकाचं नाव आहे. जोपर्यंत आरोपीस अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा निर्धार नातेवाईकांनी पोलिसांकडे केला आहे. तालुका पोलीस ठाण्याचे पथक आरोपीच्या शोधासाठी रवाने झालं असून तालुका पोलीस ठाण्यात आज दिनांक सात जुलै रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, माहिती मिळाली आहे की राजपूतवाडी येथील मोकळ्या प्लॉटिंगच्या जागेमध्ये एक अ, मयत इसम मिळून आला होता. त्याचे नाव निष्पन्न झालेले आहे. त्याच्या नातेवाईकांनी फिर्याद दिलेली आहे. त्याला अ, प्राथमिक अ, वर अ, दिसून येत आहे की त्याचा खून झालेला आहे. पी एम करणे अजून बाकी आहे. नातेवाईकांच्या फिर्यादीने ती- तीनशे दोन अ, तीनशे दोन सध्याचा I P C प्रमाणे आता बी एन एस एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
काही आरोपी अटक आहेत सर?
अ, नाही, अजून आरोपी अटक नाही आहेत. अज्ञात अ, इसमावर खून केल्याबाबत आणि अज्ञात कारणाने खून दे- केल्याबाबत अ, फिर्याद दिलेली आहे त्यांच्या नातेवाईकांनी. तपास करीत आहोत, अ, आरोपी निष्पन्न करीत आहोत.
सर, प्राथमिक अंदाजाने कसा प्रकारे खून झाला आहे? म्हणजे कसं चाकू?
अ, चाकू मारून खून झालेला दिसतो. डोक्याला अ, प्राथमिक तर आम्हाला डोक्याला मारत दिसला होता, पण जॅकेटच्या आतमध्ये स्टॅबिंग केलेले आहेत, अ, भोक असल्याचे निशाण दिसलेले आहेत. पी एम कर होणे बाकी आहे, तरी अ, मरणाचे निश्चित कारण पी एममध्येच कळून येईल.
Thank.